काय झालं?
काय झालं हे? खाल्लं आता?
Dragon fruit, dragon fruit.
आ हे असं इकडे, हे असं, हे हात, हे हात बघते आणि इकडं बघ वर. हे काय आहे हे सगळं?
Bing Bing Bing.
Hanuman झालास हनुमान.
हनुमान मी तुला खाऊन टाकेन.
चल, काय पण येड्यासारखं बोलतंय. आणि ते काय अवतार केलाय. चला धुवा, क्लीन करा. चल हे नको, चल. आता मी थोडंसं कपडे वाळू घालायला वरती आले होते, तर किल्ला बघितला आमचा. बापरे, काय झालंय तो. शिट, ओ my God,
काय झालं?
काय झालं हे?
ला मला जयातला झेंडा दे, झेंडा.
बघा किल्ला आमची. ओ my God, का बर झालं असं?
मला झेंडा,
आम्ही मे बी लाल माती नाही वापरली त्यामुळे झाली असेल. पण हम्म. बघूयात आता परत आम्ही आज करूयात काहीतरी. ह्याला शाडू माती राहिली अजून थोडीशी, तेच काहीतरी करूयात.
झेंडा.
नको घेऊयात मी. चला बघूयात काही होतंय का ह्याचं.
मला झेंडा पाहिजे. झेंडा नाही तर अजून काय काय देवी पक्षी बोलती.
चला आता आम्ही निघालोय. ऑफिसला पोलिओ डोस द्यायचा आहे, त्याच्यासाठी निघालोय आता आम्ही.
म्हणजे काय?
ते दोन ड्रॉप्स टाकते तुला आणि मग ते हे होतंय. चला आता आम्ही आलोय रिलायन्स डिजिटलला जस्ट बघायला. पोलिओ डोस दिला आणि आता निघालोय. आता बघू इथं काहीतरी शॉपिंग चालू आहे. आता दिवाळीचे काही शॉपिंग झाली नाही, सो आता सुरुवात करतोय आज तरी म्हटलं व्हावं, बघू. आता आम्ही आलोय स्मार्ट बाजारमध्ये.
चल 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 चल
बापरे, इतकं सुंदर डेकोरेशन केलंय. संपल्या पण आहे. बघूयात आता काय घेतोय.
चल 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 चल
आधी ड्रेस बघायचे आम्हाला, आधी ह्याचे ड्रेस पाहायचे, कपडे घ्यायचे आम्हाला, मग नंतर डिसाईड करू. बघूयात. चल स्टे ट्यून.
चल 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 चल.
इथून निघालो, तिथं नाही आवडले आम्हाला. आता आम्ही जातोय वेस्ट साईडला. सो बघू इथे काय आवडत आहेत का वेस्ट साईडला. चला वेस्ट साईडला जातोय. लो इथे थोडंसं खायला पुलाव तिकडे ऑर्डर दिला आणि इथे डोसा. बघू आता पुलाव आलाय खातोय आणि आलो मी आता बाहेरून. घेतला आदूला ड्रेस आवडलं. झुडिओला गेलो होतो, झुडिओवरनं घेतलं, आवडलं तिथं. चला तर मग आता व्हिडिओ इथं सेंड करते. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
मलाच करा बर काय, आम्हाला नको करायला.
चला बाय, उद्या भेटूया.